नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज इथे तुम्ही प्रकल्प बघू शकता, ऑर्गिकॉन ॲग्रोटेकचा दाणेदार कोंबडी खत. आज आपण 2 वर्षानंतर सरांना भेटतो आहोत. 2 वर्षानंतर सर पण तुम्हाला सांगतील की प्रगती कशी झालेली आहे. तर या पद्धतीमध्ये आपण बारामतीमध्ये लास्ट 2-1 वर्षापूर्वी आपण भेटलो होतो. तर ऑर्गिकॉन ॲग्रोटेकने त्यावेळेस दाणेदारमध्ये आणि लिक्विडमध्ये कोंबडी खत आणलं होतं. तर आज तुम्ही बघू शकता की बऱ्याच व्हरायटी त्याच्यामध्ये अवेलेबल आहेत, ज्याच्यामध्ये कोंबडी खतापासून आपण बनवले आले पॅलेट स्वरूपामध्ये कोंबडी खत आता अवेलेबल आहे, ज्याचा वापर तुम्हाला सगळ्या पिकांना, जसं शुगर केनचे 1 वर्षाचे पिकं जे असतील तर शुगर केन म्हणू शकतो, त्याच्यानंतर हळद म्हणू शकतो, काले म्हणू शकतो, त्या पिकांना तुम्ही वापर करू शकता मोठ्या पाणीमध्ये. त्याचबरोबर तुम्ही दुसरं बघू शकता की ग्रॅन्युअल फॉर्मॅटमध्ये आपण प्रोडक्ट आणलेला आहे. ग्रॅन्युअल फॉर्मॅटमध्ये याचा वापर तुम्हाला व्हेजिटेबल क्रॉपसाठी मोठ्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने वापर होतो. 1 ते 3 महिन्याच्या पिकांना वापर चांगल्या पद्धतीने वापर होतो. याचा वापर खूप कमी प्रमाणात वापर करावा लागतो आणि जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला रिझल्ट मिळत जातात. प्लस याचा वापर करताना तुम्हाला डायरेक्ट ट्रॅक्टर नांगरीमध्ये तुम्ही याचा वापर करू शकता. दाण्यामध्ये असल्यामुळे त्याचाही युटिलाइज चांगलं होतं. त्याचबरोबर तुम्ही बघू शकता की लिक्विड फॉर्मॅटमध्ये जे आपण ड्रिप इरिगेशनसाठी तुम्ही लिक्विड फॉर्मॅटमध्ये 5 लिटर, 10 लिटर आणि 25 लिटरमध्ये असे 3 प्रकारच्या कॅनमध्ये याच्यामध्ये अवेलेबल आहे, ज्याचा वापर तुम्हाला ड्रिप इरिगेशनसाठी कोंबडी खताचा लिक्विडचा वापर होतो. ग्रोथ डेव्हलपमेंट आणि फुटव्यासाठी चांगल्या पद्धतीने ग्रोथ होऊन जाते. सेम लाईक आपण आज सांगू शकतो की आज कांद्याला मोठ्या प्रमाणात चांगलं मार्केट आहे, अवेलेबल आहे, पण कांद्याची टिकवण क्षमता चांगली ठेवण्यासाठी आणि साईज एकसारखी काढण्यासाठी आपण लिक्विड कोंबडी खताचा आज सांगितलं आहे की रंगासाठी, कलरसाठी, वजनासाठी आणि साईज डेव्हलपमेंटसाठी लिक्विड कोंबडी खताचा मोठ्या प्रमाणात वापर होत आहे आज. त्याचबरोबर हा फक्त कांद्यासाठी नाही तर कुठलाही क्रॉपला, व्हेजिटेबल क्रॉप असो किंवा तुमचे कुठल्याही डेव्हलपमेंट क्रॉप असो, व्हेजिटेटिव्ह ग्रोथसाठी आणि तुमच्या जाडी डेव्हलपमेंटसाठी लिक्विड कोंबडी खताचा वापर करा. का तर त्याच्यामध्ये फक्त एक घटक नाही, एनपीके नाही, तर मायक्रोन्यूट्रिएंट्स बरोबर तुम्हाला सगळे घटक मिळतात. जसं मी याच्यामध्ये तुम्हाला शोकेस करत आहे की याच्यामध्ये तुम्ही बघू शकता की एनपीके, मायक्रोन्यूट्रिएंट आहे, सेकंडरी पण आहे, सल्फर आहे आणि याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे तुम्हाला बोरॉन पण भेटलं जातं. हे तुम्हाला lab tested document available आहे. लॅबचे पण डाटा तुम्हाला मिळून जाईल. परत तुम्ही आमच्या टीमला कधी भेटू शकता, कधी तुम्ही फॅक्टरीला पण येऊ शकता, तिथेही तुम्हाला प्रोडक्ट बघायला भेटेल आणि कसं आम्ही ते करतोय, प्रोडक्शन कसं करतो तेही तुम्हाला शेतकरी वर्गाला बघायला भेटेल. तर महत्वाचं म्हणजे विषय असा आहे की ऑर्गॅनिक गोष्टीसाठी, ऑर्गॅनिक फार्मिंगसाठी दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खताचे योग्य पद्धतीमध्ये जर वापर झाला तर तुम्हाला शेतीसाठी तुम्हाला रासायनिक खताची गरज पडणार नाही, ही मी गॅरंटी तुम्हाला सांगू शकतो. आज 4 ते 5 वर्षाला आम्ही या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. 80 ते 90% रासायनिक घटक ऑलरेडी आम्ही युटिलायझेशन करायची गरज पडत नाहीये, जे जे शेतकरी वर्ग वापरतात ते. असा एक्सपिरियन्स भरपूर लोकांचा आहे. याच्यामध्ये सेंद्रिय कार्बन महत्वाचं सांगायचं झालं, याच्यामध्ये सेंद्रिय कार्बन 45% याच्यामध्ये सेंद्रिय कार्बन आहे. मिनिमम 30% तर मॅक्झिमम 45% सेंद्रिय कार्बन भेटतो. मग शेतकरी मित्रांनो, घाबरता कशाला, लवकरात लवकर ऑर्गिकॉनचा ॲग्रिकल्चरचा दाणेदार कोंबडी खत आणि लिक्विड कोंबडी खत मागून घ्या. खालील नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, लवकरात लवकर मागून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका. आजच सबस्क्राईब करा, लवकरात लवकर सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी नक्की चॅनलला व्हिजिट करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.